तर मंडळी, ही जी गर्दी दिसत आहे ना, ती कोणत्या जत्रेची नाही ना कोणत्या उरसाची नाही. ही जी गर्दी जमलेली आहे ना, ती हक्कासाठी जमलेली आहे, न्यायासाठी जमलेली आहे. या सासपडे गावात कधी काळी शांतता होती, लोक एकामेकांच्या आनंदामध्ये सहभागी व्हायचे. पण आज याच गावावर दुःखाचं, रागाचं, अन्यायाचं काळं ढग दाटून आलं आहे. फक्त 14 वर्षीय ही आर्या चव्हाण, तिच्या डोळ्यामध्ये अजून स्वप्न होती शिकायची, आईबापांसोबत, मित्रांसोबत खेळायची. पण जवळच राहत असलेला हा राहुल यादव या नराधमानं तिच्यावर अत्याचार करून तिला जागीच ठार मारले. ही एक मुलगी नाही, ती आपल्या घरातील चिमुकली आहे. आज तिच्यावर अत्याचार झाला, उद्या कोणावरही होईल, आज सांगू शकत नाही. आणि आपल्याला बदल घडवायचा आहे, आपल्या लेकरांसाठी सुरक्षित समाज उभा करायचा आहे.
पोलीस प्रशासन मान तुकवणार नाही, जे योग्य आहे तेच करणार. आम्हाला पण त्याला शासन होणं महत्वाचं आहे, मात्र ते योग्य पद्धतीने झालं पाहिजे. असं रस्त्यावर बसून जर तुम्ही मागणार असाल इथं, तर ही मागणी मुळात चुकीची आहे. तुम्ही पोलिसांना सहकार्य केलं पाहिजे.
आता खरंच आपल्याला ही गरज वाटायला लागलेली आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं हे शासन या ठिकाणी लागलंच पाहिजे. या अपराध्याला भर चौकामध्ये आपल्याला चौरंग्या करून हा सोडलाच पाहिजे. आणि या न्यायव्यवस्थेला माझ्याकडून आणि जनतेकडून देखील कळकळीची विनंती आहे की या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.